या विधानसभेचं वातावरण तापलेलं आहे. अवघ्या दोन ते तीन दिवसांवरती मतदान येऊन ठेपलंय. अनेक चर्चा या ठिकाणी रंगताय, जसे की चाय पे चर्चा, अनेक कटक्यांवरती फक्त आणि फक्त राजकारण्यांच्या गप्पा सुरू आहे. अ, एकंदरीत काय गप्पा सुरू आहेत आपण त्यांच्याकडनंच जाणून घेऊया. अ, काय वातावरण आहे सध्या विधानसभेचं? आपण पूर्व मतदारसंघामध्ये आहोत, काय वाटतं?
पूर्व म- संभाजीनगर पूर्व मतदारसंघात भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार अतुल सावे साहेब यांचं पूर्णपणे वातावरण आहे आणि यावेळेस सावे साहेबच शंभर टक्के निवडून येणार हे आमच्या सगळ्या युवा पिढीचा पूर्णपणे विश्वास आहे आणि युवा पिढीने त्यांना निवडून आणण्याचा आज ध्यास घेतलेला आहे.
सहारा मोटर्सला जाऊ, सहारा मोटर्स, सहारा गॅस पंपासमोर.
एक मतदार म्हणून कसं बघतात?
मतदार म्हणून जर मतदार म्हणून बघायची वेळ आली तर मतदाराला जे हवे असेल त्याप्रमाणे सुवि याच्या पाण्याची सोयी सुविधा असेल त्यासाठी साहेब प्रयत्न करतात, रस्त्यांच्या सोयी सुविधेसाठी प्रयत्न करतात. त्यानंतर साहेब प्रत्येक ज्या मतदारसंघात ज्या गोष्टीची गरज आहे त्या गरजेसाठी साहेब साहेब दिवस रात्र मतदारसंघासाठी काम करतात.
टीका हे राजकारणी लोकांचं कामच आहे टीका करणं, पण जे महाविकास आघाडीनं काम केलेलं आहे, जे अडीच वर्ष उद्धव सा- उद्धव साहेब जे मुख्यमंत्री होते, कोविड काळात सुद्धा त्यांनी चांगलं काम केलं. त्या अं, कार्यावर आम्ही महाविकास आघाडीसाठी मतदान मागणार आहोत. आम्ही पूर्वमधून अं, लहुजी शेवाळे जे काँग्रेसचे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी आम्ही मतदान मागणार आहोत.
मतदारांनी मतदान करताना कुठल्या गोष्टी बघून मतदान करणं अपेक्षित आहे तुमच्या नजरेत?
साहेब, मतदारांनी तर बघायला पाहिजे, मा माणसाचं क्वालिफिकेशन बघायला पाहिजे, त्यांनी केलेले कामं बघायला पाहिजे, तो जो पक्षाशी निगडीत आहे त्यांची विचारधारा बघायला पाहिजे, त्यांचं विजन काय आहे विद्यार्थ्यांसाठी, समाजासाठी, अं, बाकी अं, जे उद्योगधंदे त्यांच्यासाठी, त्या याच्यावर मतदान केलं पाहिजे.
आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये तीन मतदारसंघ आहेत. अ, काय वाटतं तुम्हाला या तीन मतदारसंघांविषयी थोडक्यात सांगा.
मतदारसंघाविषयी बरेच अ, अडचण समस्या आहे, जसं की आपली पाण्याची समस्या आहे, ती बऱ्याच दिवसांना आपला तो प्र प्रलंबित आहे. हा आश्वासनं भेटत आहेत. आता मुख्यमंत्री येऊन गेले, त्यांनी सांगितलं मी सातशे कोटी देतोय, पण अजून काही ती झालेली नाही. अडीच वर्षापूर्वी तेच बोलले होते की प्रामुख्याने समस्या आहे. आपल्याकडे एम I D C भाग आहे भरपूर, Chikalthana M I D C बंद पडलेला आहे पूर्ण, तो एकदा चालू झाला तर चांगलं होईल. हा बरेचसे उद्योग येतात तिथं, ते बाहेर जात आहेत, त्यामुळे एक समस्या आहे ती आपल्या शहराची.
आत्ताच आमचे महा हे शिवसेनेचे जसे जे म्हणले की उमेदवार शिक्षण पहा, त्याप्रमाणे तुम्ही सावे साहेबांचं शिक्षण पहा, त्यानंतर सावे साहेबाची विचारधारा पहा. युवकांच्या रोजगारांसाठी सावे साहेबांनी टोयोटा असेल, आत्ता नवीन जे नवीन नवीन प्रकल्प आणलेत व जो आत्ता येणाऱ्या काळात जे तरुणांसाठी जे रोजगार येणार आहेत त्या रोजगारांकडे पहा. ज्याप्रमाणे आता शिवसेनेचे आमचे हे आत्ता प पदाधिकारी म्हणले त्याचप्रमाणे तुम्ही उमेदवाराचं सर्व चाचपणी करा, यांचा विकास पहा, त्यांनी केलेले काम पहा, त्यांची रोजगारांसाठी जी युवकांसाठी पाहणारी धडपड पहा व त्या धडपडीतून त्यांनी युवकांसाठी केलेलं कार्य पहा आणि त्यानंतर तुम्ही तुमचं योग्य वाटेल त्या व्यक्तीला मतदान करा.
एक मिनिट, जसं आमच्या मित्रांनी सांगितलं, ज्यावेळेस त्यांचा लोकसभेला पराभव झाला maharashtra त, त्याच्यानंतर फक्त हिने नारळ फोडायचं आणि घोषणा करायचं काम केलेलं आहे. आम्ही हे उद्योग आणू, ते उद्योग आणू. हा, आमचे मित्र सांगतात की आणले उद्योग. आम्ही ज्या दिवशी उद्योग पूर्ण उभा राहू आम्ही त्या दिवशी त्यांचं स्वागत करू. संभाजीनगरवासी म्हणून आम्ही एक मित्र म्हणून एक त्यांचं स्वागत करू ज्या दिवशी ते उद्योग उभे राहतील. फक्त आम्हाला आश्वासन नकोय. लोकसभेला यांचा पराभव झाला म्हणून हे आश्वासनं देतात आणि आपले जे हक्काचे उद्योग आहे ते सगळे गुजरातला पळवतात.
यावरती तुमचं काय मत आहे?
लोकसभेला पराभव कुणाच झाला सगळ्याच या ठिकाणी माहीत आहे.
maharashtra त कोणाचा पराभव झाला हे सगळ्यांनाच माहिती आहे. तुम्ही तेवीस वरून नऊ वर आले, पराभव कोणाचा झाला हे सगळं maharashtra ला माहिती आहे. ठीक आहे, ज्या केंद्रात सत्ता आली असं मग तिथंही तुमचा पराभव आहे. तुम्ही चारशे पार केलं होतं, दोनशे चाळीस वर अटकले.
त्याला बोलून द्या इकडे. हा,
काका, यांच्या टीकेवरती काय म्हणणं आहे?
ते पण भाजप समर्थक आहे ते.
विषय या ठिकाणी असा आहे, तुम्ही जर संभाजीनगर शहराबद्दल बोलत असाल तर शहरामध्ये आता लोकसभेला कुणाचा पराभव झाला तेही माहीत आहे आणि लोकसभेनंतर जे निवडून आले त्यांनी दिलेले वचन, जर तुम्ही एखादा मोठा प्रोजेक्ट जर घेत असाल तर मोठ्या प्रोजेक्टला यायला वेळ लागतो, हे साहजिक सर्वांना माहीत आहे की जर तुम्हाला पन्नास आणि पंचावन्न हजार करोडचा प्रोजेक्ट हवा असेल तर तो प्रोजेक्ट वन डे येत नसतो, हे तुम्हाला मान्य करावं लागेल.
शहराविषयी काय सांगाल? आपल्या फक्त आपल्या जिल्ह्याविषयी, जिल्ह्याचा मतदारसंघ मतदारसंघाविषयी.
नाही, शहराविषयी सांगावं मी एवढा पदाधिकारी नाही, मी फक्त पूर्व मतदारसंघाबद्दल एक बाईट देऊ शकतो किंवा सांगू शकतो.
अ, मतदार म्हणून मी या मतदारसंघाला असं बघतो की आपल्या मतदारसंघात, पूर्व मतदारसंघामध्ये अ, विकास कामं जे व्हायला पाहिजेत ते आतापर्यंत झालेले नाहीत. त्या अ, संदर्भात म्हणजे अ, नेता असावा तर नेता कसा असावा की फुले शाहू आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांचे विचार जपणारा, पण तो आत्मसात करणारा नेता असावा. अ, नेता असा नसावा की फक्त तुम्ही आश्वासनं देताय आणि आश्वासनांमध्ये अ, आश्वासनं आणि अ, जे तुम्ही अ, अ, मतदारसंघात कामं केले पाहिजे, ते तुम्ही कामं नाही करत आणि मग तुम्ही मतं मागायला येतात, असा नेता नसावा.
तुला कसा नेता अपेक्षित?
अ, हेच की फुले शाहू आंबेडकरांचा म, आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार जपणारा आणि ते आत्मसात करणारा असा नेता आपल्या पूर्व मतदारसंघ किंवा maharashtra किंवा आपल्या देशाला असावा.
अनेक राजकीय पक्ष सध्या एकमेकांवरती टीका प्रत्यारोप करतायत, काय तू कसा बघतोय?
अ, आरोप प्रत्यारोप राजकारण आहे, राजकारणात त्या गोष्टी होतच राहतात. पण अ, जो लोकांच्या हितासाठी आणि मेन म्हणजे संविधानासाठी अ, काम करणारा आमदार असेल, आम्ही त्याच आमदाराला निवडून देऊ.
काय आव्हान करशील वीस तारखेला?
अ, वीस तारखेला आव्हान हेच असेल की अ, सगळ्यांनी मोठ्या संख्येनं घराच्या बाहेर पडा, थोडा वेळ काढा आणि मतदान करा. आणि मतदान अशा व्यक्तीला करा जो आपल्या संविधानाचा अ, संविधानाबद्दल विचार करेल आणि अ, द- लोकशाहीचा हिताचा विचार करेल आणि अ, आपल्या मतदारसंघामध्ये कामं करेल, अशाच नेत्याला तुम्ही विजयी करा.
कसा मतदार व्हायला, एक मतदार म्हणून तुमची भावना काय?
लोकांचे कामं करणारा पाहिजे,
एक नेता म्हणून कसा नेता अपेक्षित आहे तुम्हाला?
सुशिक्षित पाहिजे, लोकांचा भेदभाव नाही केला पाहिजे, सर्वांचे कामं केले पाहिजे.
सध्या राजकीय पक्ष एकमेकांवरती टीका करताय, त्यावरती काय मत आहे तुमचं?
ठीक आहे, आता राजकारण करतो करणार वीस तारखेपर्यंत. आता इलेक्शनमध्ये सगळं टीका करतात एकामेकावर,
कुठल्या मुद्द्यांवरती मत मागितलं पाहिजे लोकांनी?
बेरोजगारीवर, शेतकऱ्याच्या प्रश्नावरती.
काय वाटतं तुम्हाला, आगामी विधानसभा महायुती सरकार की महाविकास आघाडी?
महायुती सरकार.
मतदार म्हणून काय वाटतं तुम्हाला?
मतदार म्हणून एक सुजाण नागरिक म्हणून असं वाटतं की सुयोग्य उमेदवार निवडून यावा. पण आपल्याकडे सध्याचं कसं आहे, विकास कामं सोडून कटेंगे तो बटेंगे या बटेंगे तो कटेंगे, हा तो हा विषय चालू आहे.
हे भाजपचा नारा आहे.
कुठल्याही जाती धर्माच्या पलीकडे छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यात आपण राहतोय, सर्व जाती धर्म समभाव म्हणून जिथे आपण चालतो तिथे ह्या गोष्टी सध्या नगण्य आहे. आणि दुसरी गोष्ट राहिली, ह्याच्यामध्ये आजपर्यंत आपला जो नवीन वाढता परिसर जर आपण बघितलं तर त्याच्यामध्ये जो मेन मुख्य मुद्दा आहे की टाउन प्लॅनिंग जे दरवर्षी दहा वर्षांनी होतं, आज गुंठेवारी तिथं काय आहे, दरवर्षी जे दहा वर्षांनी जे टाउन प्लॅनिंग होतं ते कुठलंच नियोजन नाही. शहराचे आमदार सगळे फक्त मतदान घेण्यात व्यस्त, एकदा निवडून आले त्यांना त्यांच्याशी कोणाशी काही देणं घेणं नाही. आणि दुसरा जर मुद्दा बघायचा गेला सामाजिक, तर त्या हिशोबानुसार लोकसभेला जो जरांगे फॅक्टर चालला तो जर मराठवाड्यात जर परत चालला या विधानसभेला तर यंदाचा पराभव भाजपचा हा निश्चितच मानला जातो.
मराठा आरक्षण हा तर एक महत्त्वाचा मुद्दा आहेच, मात्र सध्या अनेक राजकीय पक्ष एकमेकांवरती टीका करतायत. सर्वसामान्य मतदार आणि नागरिक म्हणून तुम्ही त्याकडे कसं बघता?
सर्वसामान्य महाराष्ट्राचा सुजाण नागरिक म्हणून एवढंच सांगेल, शिंदे आले आणि धंदे गेले, म्हणजे शिंदे महाराष्ट्रात आले आणि गुजरातला धंदे गेले, हा विषय झाला. एकेकाळी शिवरायांनी, छत्रपती शिवरायांनी सुरत लुटली होती, जनतेला खायला अन्न नव्हतं, त्याच्यामुळे ती सुरत लुटल्या गेली होती. पण आताचे जे मिंदे आहेत ते महाराष्ट्रात लुटतायत आणि गुजरातची भरती करतायत. त्यावेळेस त्यांनी जी सुरत लुटली होती त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त अफगाण नागरिक होते, जे व्यापारी होते अफगाण अफगाणिस्तानातून आलेले होते व्यापार करण्यासाठी. तर हा त्याच्यातला सगळ्यात मोठा मुद्दा आहे.
काय आव्हान कराल येत्या वीस तारखेला मतदार म्हणून नागरिकांना?
मतदार म्हणून नागरिकांना एवढंच आव्हान करेल मी की सुजाण नागरिक आहात सर्व, बटेंगे तो कटेंगे हा असा व्यक्ती बोलतोय जो सख्या भावासाठी वाटण्यासाठी जो कोर्टात गेलाय, हा त्याची बाजू मांडतोय. एक सुजाण नागरिक म्हणून एक चांगला उमेदवार, सुशिक्षित उमेदवार आणि जो तुम्हाला अपेक्षित तुमच्या शहराचा विकास करेल, कुठल्याही जाती धर्माला थारा न देता, अशा प्रकारे एका तुम्ही नेत्याला निवडून दिलं पाहिजे.
तर अ, मतदार अ, बघून तर आता याकडे बघण्याचा दृष्टिकोन आपला पूर्ण बदललेला आहे. कारण की कुठल्याही पक्षात गेला तो रात्री शिवसेनेमध्ये असतो, सकाळी झाले की बी जे पीमध्ये जातो. आणि सध्याला बघायला गेलं तर शिवसेनेचे दोन गट, राष्ट्रवादीचे दोन गट, कधी बी बी जे पीचे दोन गट होतील आणि काँग्रेसचे दोन गट होतील, त्याच्याकडे आपण सांगू शकत नाही. त्याच्यामुळे मतदार म्हणून फक्त आता एक सध्याला जर बघायला गेलं तर अपक्षच आपला उमेदवार अशी परिस्थिती आणून ठेवलेली आहे.
मतदार म्हणून तुम्हाला कसा नेता आवडेल बघायला?
जो की सध्या तरी जे अं, सर्व नेते, हां, सर्व नेते बघायला गेलं तर सर्व नेते फक्त आणि फक्त धर्म, जात याच्यावरतीच भाष्य करतायत.
काय अपेक्षा आहेत तुमच्या सरळ सर?
ते सोडून जो नेता अं, जे आता अं, बेरोजगार वर्ग आहे त्यांना नोकरीचं, जे शिक्षणासाठी गरजेचं आहे त्यांना शिक्षणाची गरज पुरवेल. आता महिलेला त्यांनी पंधराशे रुपये जे चालू केले, त्यांच्यापेक्षा जर शिक्षणासाठी ह्याच गोष्टी चालू केल्या तर चांगलं राहील, असा नेता बघायला आवडेल.
राजकीय पक्ष सध्या अनेक एकमेकांवरती टीका करताय, तो त्याच्यावरती तो त्याच्यावरती, त्याकडे मतदार आणि नागरिक म्हणून कसं बघता?
राजकीय पक्षांच्या टीकेला तर आपण एकदम हसण्यासारखं घेतो, कारण की त्यांच्या टीका दिवसभर राहतात, रात्री सर्व एकच ताटात जेवतात.
आपण होतो छत्रपती संभाजीनगर शहरामधल्या पूर्व विधानसभा मतदारसंघाचा आपण त्या ठिकाणी आढावा घेतलेला आहे. अ, अनेक मोठ्या पद्धतीनं त्या ठिकाणी राजकीय गप्पा कट्ट्यांवरती रंगलेल्या आहेत आणि अ, या ठिकाणी निवडणुकीचा रंग आपल्याला त्या ठिकाणी या विधानसभेमध्ये बघायला मिळाला.